Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत केसांमधील जिद्दी कोंडा.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
केसांमध्ये कोंडा झाला तर खूप खाज येते. तसेच केसामधील कोंडा कधी कपड्यावर किंवा खांद्यावरती पडतो, मग आपल्याला ओशाळल्यासारखे वाटते. खास करून काळ्या रंगाचे कपडे घातले असतील तर त्यावरती लगेच दिसून येतो. आपल्या टाळूवरती झालेला कोंडा फंगसच्या मुळे होतो. टाळूवरील कोंडा डेड स्किनमुळे वाढतो व तो लहान मोठ्या आकाराचा असतो. कंगव्याने विंचरून सुद्धा निघत नाही. त्यासाठी पुढे काही सोप्या टिप्स दिलेल्या आहेत आणि घरगुती उपाय दिलेले आहेत, ते करून बघा. केसांमधील कोंडा दूर करण्यासाठी घरगुती 10 उपाय. सर्वप्रथम 2 चमचे खोबरेल तेलामध्ये 2 चमचे लिंबू रस मिक्स करून आपल्या केसाच्या मुळाशी लावून 20 मिनिटं तसेच ठेवा. मग केस स्वच्छ धुवा. दही हे केसातील कोंडावरती रामबाण उपाय आहे. आपल्या केसाच्या मुळाशी दही लावून 1 तास तसेच ठेवावे. केसामधील कोंडा घालविण्यासाठी कडुलिंबाच्या पानांचा उपयोग करू शकतो. त्यासाठी कडुलिंबाच्या पानाचा रस काढून केसांमध्ये 10 ते 15 मिनिटे लावून तसेच ठेवावे. मग केस धुवावे. संत्र्याची सालं केसातील कोंड्यासाठी खूप फायदेमंद आहे. संत्र्याची सालं वाटून त्यामध्ये लिंबू रस मिक्स करून केसांच्या मुळाशी लावून अर्धा तास तसेच ठेवून मग केस धुवावे. ग्रीन टीसुद्धा आपण वापर करू शकतो. ग्रीन टी केसांच्या मुळांना लावून मग थोड्या वेळाने केस धुवू शकता. त्यासाठी 2 ग्रीन टी बॅग गरम पाण्यामध्ये टाकून मग ते थंड झाल्यानंतर केसाच्या मुळाशी लावून मग थोड्या वेळाने केस धुवावे. 1 केळे घेऊन त्यामध्ये 2 cup apple cider vinegar mix करून केसांच्या मुळाशी लावून 20 मिनिटं नंतर केस धुवावे. केसामधील कोंडा घालविण्यासाठी लसूण वाटूनसुद्धा लावू शकता. लसूण वाटून त्यामध्ये 1 चमचा मध मिक्स करून केसांच्या मुळाशी लावून 15 मिनिटं झाल्यानंतर केस धुवावे. 1 अंडे घेऊन त्यामध्ये पिवळे योक वेगळे काढून केसांना लावावे. मग 1 तासाने केस धुवावे. पण असे केल्याने केसांना अंड्याचा वास येऊ शकतो.
2 चमचे व्हाईट व्हिनेगरमध्ये 1 चमचा पाणी मिक्स करून आंघोळ करताना त्याने केस धुवावे. मेथीचे दाणे केसामधील कोंडा दूर करण्यासाठी खूप उपयोगी आहे. रात्री मेथीचे दाणे भिजत टाकून सकाळी ते दाणे वाटून त्याची पेस्ट करून त्यामध्ये लिंबू रस मिक्स करून केसांना लावून मग अर्ध्या तासाने केस शॅम्पूने धुवावेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.